भारतीय जनता पक्ष, Rashtrawadi Congress, Shiv Sena, R P I, S R P आणि अजून विविध संघटनांनी पाठिंबा दिलेले आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार सुनील अण्णा शेळके यांची आज तळेगाव शहरामध्ये प्रचार फेरी या ठिकाणी झाली. प्रचंड बहुसंख्येने आपण सर्वजण या प्रचार फेरीमध्ये सहभागी झाला. आपलं या ठिकाणी स्वागत करत असताना सुनील अण्णा शेळकेंच्या बाबतीत आता दोन्ही लहान मुलींनी अतिशय चांगल्या पद्धतीचं भाषण या ठिकाणी केलंय. आज आपण मावळ तालुक्यामध्ये बघतोय की सुनील अण्णा शेळकेची एक लाट या ठिकाणी आलेली आहे. अनेक नेते या ठिकाणी म्हणत आहेत की भारतीय जनता पक्ष हा सुनील शेळके संपवायला लागलेला आहे. खरं तर भारतीय जनता पक्ष जनसंघ असेल, काँग्रेस ही सत्तर सालापासून या देशामध्ये राज्य करत होती. अनेक वेळा काँग्रेस एवढी मोठी संघटना आहे, त्या संघटनेने भारतीय जनता पक्ष, जनसंघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे संपवण्याचा प्रयत्न केला. परंतु या ठिकाणी मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की त्या काँग्रेसला ते जमलं नाही, ते सुनीलांना कसं कर-, करतील? सुनीलांना का भाजप संपवतील? मग आपण भाजप संपवते सुनीलांवर आरोप करत असताना आपल्यामध्ये क्षमता नाहीये का? आपला पक्ष आपण वाचू शकतो? माझ्यामध्ये मला असं म्हणायचंय की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये क्षमता आहे. दोन खासदाराचे तीनशे ऐंशी खासदार या ठिकाणी होतात, मग त्या कार्यकर्त्यामध्ये दम नाही का? हा पक्ष कार्यकर्त्यांच्या जीवावरती उभा राहिलेला पक्ष आहे, त्यामुळे हा पक्ष कधी संपू शकत नाही. अनेक या निवडणुकीमध्ये बोललं गेलं की या मावळ तालुक्याची संस्कृती बिघडली आहे, मावळ तालुक्याची संस्कृती आपल्याला नीट करायची, म्हणून आम्ही खऱ्या अर्थानं अपक्ष उमेदवाराला या ठिकाणी सपोर्ट करतोय, त्याला निवडून आणण्यासाठी या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय. संस्कृती बिघडवायची आहे, करायची चांगली करायची आहे का बिघडवायची आहे? याआधी आपल्याला सगळ्या तळेगावकरांना माहिती आहे, या तळेगाव शहरामध्ये मावळ तालुक्यामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण एक दहा वीस वर्षापूर्वी होतं, तेच वातावरण आज तळेगावमध्ये व्हायला लागलेलं आहे, मावळ तालुक्यामध्ये व्हायला लागलेलं आहे. महिला देखील आता दादागिरी करायला लागल्यात, महिला आपल्या महिलांना मारायला लागल्यात, महिला फोन करून सांगायला लागल्यात हे स्टेटस ठेवायचं नाही सुनील शेळकेचा. ही पद्धत, ही संस्कृती तुम्हाला आणायची का परत? ही संस्कृती परत तुम्हाला आणायची आहे का? मागची संस्कृती आम्हाला माहिती आहे आणि तुम्ही सगळ्यांनी अनुभवलेली आहे, ती संस्कृती यांना आणायची का परत?
उत्तर द्या ना. ही संस्कृती किती जणांनी अनुभवलेली आहे? हात वरती करा. वीस वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी काय परिस्थिती या तालुक्याची होती आणि आज हे नेते म्हणतात की ती संस्कृती बिघडलेली आहे. पण ती संस्कृती आणायची आहे का तुम्हाला? परत हा तालुका त्या याच्यामध्ये वळणावरती न्यायचा आहे का? आज आपण बघतोय कार्यकर्त्यांना फोन येतात, अरे तुम्ही स्टेटस ठेवू नका, याच्या याचा प्रचार करू नका. ही कुठली पद्धत? अरे बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिलेला आहे, आपल्याला जे वाटेल ते आपल्याला करायचा अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे. आणि मग आपण आपल्या मनाने आपलं आपलं कार्य करू शकत नाही. ही दहशतवादी, हे दहशत या ठिकाणी पुन्हा तुम्हाला आणायची, याच्यासाठी तुमची धडपड चाललेली आहे का, असा एक प्रश्न या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतोय. आज आपण सर्वांनी बघितलं असेल, पुण्यामध्ये जी सभा झाली त्या सभेमध्ये नरेंद्रजी मोदी, आपल्या देशाचे लोकप्रिय लाडके पंतप्रधान, यांनी देखील सुनील अण्णा शेळकेंना आशीर्वाद दिलाय. आशीर्वाद दिल्यानंतर सुनील अण्णा शेळकेंना आशीर्वाद देताना त्यांनी सांगितलंय, विजय भव आणि तुम्ही पुन्हा दिल्लीमध्ये मला भेटायला या, असं निमंत्रण देखील त्यांनी दिलेलं आहे. हे निमंत्रण त्यांनी दिलंय. खरं तर अनेक गोष्टी या ठिकाणी बोलता येतील. हे निमंत्रण त्यांनी दिलं. आज दुसरा भाग मी तुम्हाला सांगतो की आज मारुती या ठिकाणी बसलेले आहेत, मारुती मंदिर आहे आणि अपक्ष उमेदवाराला पाठिंबा कुणी दिलाय हो? अपक्ष उमेदवाराला महाविकास आघाडीने पाठिंबा दिलाय. महाविकास आघाडी शरद पवार साहेब ज्या मंचावर बसतात त्या मंचावरती जे आपले मारुती आहे, श्रीराम जयराम जय जय राम आपण ज्यांना म्हणतो, त्या मारुती रायाचे जे दैवत आहे श्रीराम, त्यांना शिव्या दिल्या जातात. जिथं शरद पवार बसतात त्या मंचावरती गणपती दारू पितो असं म्हणलं जातं. ज्या मंचावरती शरद पवार बसतात त्या मंचावरती आपले स्वामी समर्थांना शिव्या दिल्या जातात. आणि स्वतः शरद पवार स्वतः शरद पवार साहेब हे देखील त्या मागं बघा तुम्ही, स्वतः शरद पवार साहेब हे देखील मी तुमच्या देवाचा बाप आहे असं म्हणलेले आहेत. यांनी त्यांना पाठिंबा दिला आहे. त्याच्यानंतर रामाचं अस्तित्वच नाकारलेलं काँग्रेस, ज्या रामाला आपण आपलं दैवत मानतो, पूर्ण देश त्या ठिकाणी दैवत मानतं, त्या रामाचं अस्तित्व नाकारणारं काँग्रेस, त्या काँग्रेसनी ह्या महाविकास आघाडीने या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. ज्या उबाठा शिवसेना आई बसली बाप बसत नाही का, मग आपल्या महिला भगिनीची टिंगल करतात, उपास धरला नऊ दिवस, तर अशा त्या अंधराबाई ज्या शिवसेनेमध्ये काम करतात त्यांनी यांना पाठिंबा दिलेला आहे. मग अशा लोकांनी ज्यांना पाठिंबा दिला आहे, शरद पवार साहेब असतील, काँग्रेस असेल, उबाठा शिवसेना असेल आणि अजून कुठले जे आमच्या धर्मावरती टीका करतात त्या पक्षांनी यांना पाठिंबा दिलाय आणि त्या पक्षाचं आपण काम करणार दुसरीकडं.
ज्या हिंदू धर्माला मानणारे, आपल्या पूर्ण जगामध्ये, संपूर्ण जगात देशाचं नाव उंच करणारे आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्यांनी सुनील शेळकेंना आशीर्वाद दिलाय. मग आता तुम्हीच मला सांगा की आपण कोणाला मतदान करणार? कोणाला मतदान करणार? आपल्या देवदेवतांना नाव ठेवणाऱ्यांना की आपल्या देवदेवतांचं मंदिर बांधणाऱ्यांना? कोणाला मतदान करणार? पवार साहेबांना. मी लहान कार्यकर्ता आहे, पण मी कट्टर हिंदुत्ववादी आहे. पवार साहेबांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही आज रामकृष्ण हरी म्हणताय, मुख्यमंत्री असताना किती वेळा तुम्ही एकादशीला त्या मंदिरा विठ्ठल मंदिरात गेलात? तुमच्या पत्नीला त्या ठिकाणी पाठवायचे आतमध्ये पूजा करायला आणि तुम्ही बाहेर बसायचे गप्पा मारत. तुम्ही आमच्या दगडूशेठ मंदिराच्या समोर जाताय, दगडूशेठ मंदिराच्या तिथे समोर जाताय आणि सकाळी दहा वाजता म्हणताय मी मटण खाऊन आलोय. तुम्ही चतुर्थी दिवशी मटण खाताय आणि सांगताय मी मटण खाल्लंय चतुर्थी, एकादशीच्या दिवशी मी मटण खाताना सांगताय. कुठली पद्धत? तुम्ही समाजाला कुठल्या कुठं न्यायला लागले? त्यामुळे माझी अशी विनंती आहे, एक बाजूला अधर्मी लोक आहेत, दुसऱ्या बाजूला धर्माचं काम करणारे, धर्म सांभाळणारे. आम्ही देखील हिंदुत्ववादी जरी असलो तर सगळं सर्व धर्म समभाव, आम्ही कुठल्याही देवाला कधी नाव ठेवलेलं नाही. कोणत्याही समाजाला, कोणत्याही धर्माला आज आम्ही नाव ठेवलेलं आहे. आमचा धर्म जो आहे तो आमचा धर्म आम्ही सांगितला, परंतु आमच्या धर्मात आम्हाला शिकवलंय की तुम्ही समोरच्या कुठल्याही देवदेवतांना नाव ठेवू नका, त्यांचा देखील आदर त्या ठिकाणी झाला पाहिजे. परंतु तुमच्या मंचावरनं कायम आमच्या देवदेवतांना नावं ठेवली जातात, त्याच्यानंतर तुमची भाषणं होतात आणि एक शब्द देखील तुमचा त्याच्याबद्दल निघत नाही. आज आमच्या आपल्या मावळ तालुक्यामध्ये आपल्या आया बहिणीला काय काय बोललं जातं, किती वाईट परिस्थितीमध्ये बोललं जातंय आणि आपण सहन करतोय. त्यामुळे माझी एक विनंती आहे, धर्म आणि अधर्माची ही लढाई आहे. मला देखील त्यावेळेस वाटलं होतं की माझे सगळे नेते त्या ठिकाणी माझ्या समोर उभे असणार आहेत, मी आता काय करायचं, भारतीय जनता पक्षाचा धर्म पाळायचा की त्यांच्याबरोबर जायचं. मला देखील माझ्या कृष्णासारखा एक माझा पाठीराखा आहे, माझा एक चांगलं सांगणारा माझा एक हे आहे, तर त्याला मी विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की तू जे योग्य करतोय, तू पक्षाचं जे पक्षाने सांगितलंय ते करतोय, ते योग्य करतोय. त्यामुळं मला मी पण म्हटलं की बाबा आता भाजप आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आणि एस आर पी यांचंच आपण मनापासून काम करायचं. म्हणून आम्ही गेले पंधरा वीस दिवसापासून या ठिकाणी सुनील शेळकेसाठी भारतीय जनता पक्षाचे मावळ तालुक्यातून अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करतायत. मला एकच सांगायचं आहे, आपल्या तालुक्याचा, आपल्या वैयक्तिक स्वतःचा आणि आपल्या मुलाबाळांचा जर त्यांना चांगले संस्कार द्यायचे असतील, मुलाबाळांना, मुलींना, महिलांना, आमच्या तरुण पोरांना काम द्यायचं असेल, संस्कार द्यायचे असतील तर सुनील अण्णा शेळकेचा दुसरा उमेदवार नाही. लक्षात घ्या, पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषद नगर नगरसेवक पद भूषवलेले आहेत.
त्यांनी मला सांगावं की त्यांच्यामुळं तळेगाव शहरामध्ये एखादं मोठं काम झालंय. आता ही जी सरसेनापती अजितराजे दाभाडे हे जे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, कोणतरी म्हटलं की त्यांनी बांधलंय, त्यांनी आणलं बांधून. मला प्रश्न विचारायचा की तो फंड दिलाय तो कुणी दिलाय, त्याचं एक निवेदन आपण करावं, कारण की तो फंड आपल्या माजी मंत्र्यांनी तो फंड दिलेला आहे. त्यामुळं पंचवीस वर्षामध्ये तीस वर्षामध्ये स्वतःच्या प्रभागामध्ये काय केलं, तळेगाव शहराला काय दिलं, हे थोडंसं पुढच्या वेळेस त्यांनी मला सांगावं. मी एकच सांगेल, सुनील अण्णा शेळकेंनी पाच वर्षामध्ये जे केलंय आजपर्यंत कुणीच केलं नाही, कुणीच केलं नाही. त्यामुळं एकच विनंती आहे सगळ्यांना, वीस तारखेला वीस तारखेला सकाळी सात वाजता आपण सर्वांनी, आपली सर्वांची जबाबदारी आहे, आपण सर्वांनी पहिलं मतदान आपण करून घ्या. आपलं मतदान करा, आपण सर्वजण कार्यकर्ते आहोत. मतदान करत असताना आपलं मतदान करा, आपल्या परिवाराचं मतदान करून घ्या. आपले नातेवाईक असतील, आपले मित्रपरिवार असतील, आपले कार्यकर्ते असतील, त्यांचं मतदान करून घ्या. लवकरात लवकर पाच वाजताच आपलं सगळं मतदान झालेलं असलं पाहिजे. सुनील अण्णा शेळकेचं बटन एक नंबरचं आहे, माणूस एक नंबरचा आहे, त्यामुळे एक नंबरने महाराष्ट्र राज्यामध्ये निवडून येणार हे तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी मी सांगतो. आणि लाखाचा पोशिंदा लक्षात घ्या, लाख मेले तरी चालतील. मग अशा अण्णांना सांगितलं मी, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा हा असला पाहिजे आपल्या बरोबर. हा जर तिथं विधानसभेमध्ये लाखाचा पोशिंदा केला तर लाख लोकांचं राहील, करोडो लोकांचं आपल्याला भलं होणार आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की सुनील अण्णा शेळकेंचं घड्याळाचं एक नंबरचं बटन आपण सर्वांनी दाबून जास्तीत जास्त मतांनी त्यांना विजयी करा, त्यांना आशीर्वाद द्या, अशी सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.